Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Annapurna चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते. आज मी एकदम अशा सुंदर पोळ्या करणार आहे आणि त्याबरोबर भरपूर टिप्सही देणार आहे. त्या टिप्सचा तुम्हाला खूप असा चांगला फायदा होणार. त्यासाठी तुमच्या पोळ्या मस्त अशा लुसलुशीत व टम्म अशा फुगणाऱ्या होणार आहेत, न फुटणाऱ्या. 100 ग्रॅम हरभऱ्याची डाळ, 250 ग्रॅम गूळ, 2 चमचे तूप, विलायची पूड लागणारे 1 ते 1.5 चमचा व कणिक. पहिली टीप, सुरुवातीला 200 ग्रॅम ते 250 ग्रॅम आपल्याला जेवढ्या प्रमाणात हवी तेवढी डाळ घ्यायची आणि तेवढ्याच प्रमाणात गूळ हा असला पाहिजे. कमी गूळ घालू नका व गूळ 3 नंबरचा याप्रमाणे एकदम लाल गूळ घालायचा नाही आहे. त्यामुळे काय होणार आहे, पोळ्यांचा रंग हा बदलतो, त्यामुळे गूळ हा पिवळ्या रंगात. इथे मी कणिक मळून घेतली. ही कणिक आपण जे नेहमी चपात्यासाठी वापरतो अशाच पद्धतीची मळून घेतली. फक्त पोळ्यासाठी ही कणिक 2 तास आधी आपल्याला मळून ठेवायची व तेल लावून ठेवायची, त्यामुळे काय होणार आहे, आपली पीठ एकदम मऊ होणार आहे, त्यामुळे पोळीसुद्धा ही मऊ होणार आहे. आता ही कणिक मळून मला 1 तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता कणिक कशा पद्धतीने मऊसूद झालेली आहे. आता यावर मी एक ओलं कापड ठेवणार आहे डाळ शिजतोपर्यंत. अशा पद्धतीने ही कणिक आपण झाकून ठेवायची, जेणेकरून ती कडक होणार नाही. सर्वप्रथम आपल्याला डाळ ही शिजून घ्यायची. डाळ तुम्ही दोन प्रकारे शिजून घेऊ शकता. एक तर पातेल्यात पाणी घ्यायचे, एक 2.5 ग्लास, ते पाणी गॅसवर उकळायला ठेवायचं. पाणी उकळले की त्यावर ताट ठेवून त्यामध्ये पाणी टाकायचे व डाळ ही पातेल्यात टाकून जसं जसं डाळ शिजत जाईल तसं तसं आतलं पाणी आटत जातं, त्यामुळे वरचं पाणी पातेल्यामध्ये टाकून डाळ आपल्या शिजून घ्यायचे. अशा प्रकारे जर तुम्ही डाळ शिजून घेतली तर तुम्हाला 40 ते 45 मिनिटं लागणार आहेत. आणि दुसरी पद्धत म्हणजे कुकरमध्ये 2.5 ग्लास पाणी घालून त्याच्यात डाळ टाकून मंद गॅसवर झाकण लावून जर आपण डाळ शिजवली तर आपली डाळ ही 20 मिनिटात तयार होते. आता मी कुकरमध्ये डाळ घातली, पाण्याला उकळी यायला लागली. मी आता झाकण लावून त्याला 15 मिनिटं शिजवून घेणार आहे. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. आपले कुकरमध्ये डाळ आता शिजून तयार आहे, छान पद्धतीने शिजली ती. आता आपण पातेल्यातली डाळ बघूया. पातेल्यातली डाळ आपली आता शिजलेली आहे चांगल्या प्रकारे, तुम्ही पाहू शकता पूर्ण डाळीचा सुंदर असा गाळ तयार झाला आहे. आता ही डाळ व कुकरमधली डाळ मी एका चाळणीमध्ये टाकून त्यातलं पाणी काढून घेणार आहे. मी एका पातेल्यात गाळून ठेवली. आता यामध्ये हे मिश्रण मी टाकते, पूर्ण गाळून घ्यायचे.
पूर्ण त्यातलं पाणी निघून जाणार आहे आणि मग आपण डाळ गुळामध्ये शिजून घ्यायची. पूर्ण पाणी निघून गेले डाळीतलं. आता मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी ही डाळ टाकून घेते. गॅस हा बारीक करायचा आहे. आता तुम्हाला इथे एक महत्त्वाची टिप मी सांगणार आहे, ती म्हणजे काही काही लोकांना जास्त गोड पोळ्या ह्या नको असतात, त्यासाठी तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता किंवा गूळ निवडताना मी आधी सांगितल्याप्रमाणे गूळ हा पिवळसर रंगाचा घेतल्यास पोळ्या ह्या कमी गोड होतात किंवा पुरण भरताना पुरण हे कमी भरले तरीही पोळ्या कमी गोड होतात. आता यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. गॅस माझा एकदम बारीक आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे जी मी विलायची जायफळची पूड घेतली होती, सोंठही ॲड केले मी हे थोडेसे. आता मी बारीक गॅसवर हे असं शिजून घेणार आहे. बारीक गॅस यासाठी करायचा आहे की आपली डाळ करपणार नाही व आपल्या पोळ्यांना करपट वास हा येणार नाही आहे. आता अशाच पद्धतीने मी करत राहणार आहे. गूळ आता मी बारीक चिरल्यामुळे वितळलाय. आता हे पूर्ण गूळ घट्ट होतोपर्यंत अशाच पद्धतीने मी मध्ये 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 हलवत राहणार आहे. हे मिश्रण तयार व्हायला आपल्या कमीत कमी 10 मिनिटं तरी लागणार आहेत. आता हे जे आपलं पाणी राहिले डाळीचं, आता त्यातला गूळ आटायला सुरुवात झाली. मी गेले 5 मिनटं हे मिश्रण असेच अधूनमधून हलवते. गॅस मी बारीक केला आहे, त्यामुळे खाली डाळ ही माझी लागलेली नाही आहे. मी अशीच डाळ आटून घेणार आहे. पाणी आता भरपूर प्रमाणात आटलं गेलं आहे गूळ. आता आणि 2 मिनटं मी याला अशाच पद्धतीने हलवत राहणार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पातेल्याला बिलकुल चिटकलेलं नाही आहे मिश्रण, त्याच्यासाठी आपल्याला हलवत राहणे गरजेचे आहे. आणि हे मिश्रण आपल्याला जास्तसुद्धा घट्ट करायचे नाही आहे. पुरण आता तयार आहे. डाळ आपली छान डाळ गूळ शिजलेले आहे. आता मी एक 5 मिनिटासाठी गॅस बंद करून हे मिश्रण असंच ह्या पातेल्यात ठेवणार आहे. फक्त एक 5 मिनिटासाठी, थंड जास्त होऊन द्यायचं नाही आहे. आणि अशाच पद्धतीचे मिश्रण झाले की आपल्याला गॅस बंद करायचे आहे, एकदम सुद्धा कोरडे करायचे नाही आहे. आता आपली डाळ शिजून तयार आहे, तर आपल्याला आता पुरण वाटायला घ्यायचे. तुम्ही कुठल्याही पद्धतीचा वापर करू शकता, तुम्ही जाळीचा वापर करू शकता, तुम्ही मिक्सरच्या भांड्याचा वापर करू शकता किंवा तुम्ही पुरण यंत्राचा वापर करू शकता. फक्त काळजी एवढीच घ्यायची, जाळीमध्ये आपण ज्या वेळेला पुरण टाकणार आहोत त्यावेळेला पुरण हे जास्त रगडून बारीक करायचे नाही आहे, फक्त हलक्या हातानं ते करायचे, कारण आपण जर जास्त रगडून केले. आता इथं 2 ते 2.5 चमचे पुरण मी टाकलेले आहे. आता हे मी मिक्सरला तुम्हाला वाटून दाखवणार आहे.
अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटायचं आहे आपल्याला. अशाच पद्धतीने वाटून घ्या बारीक. आता मी मिक्सरमध्ये वाटून दाखवणार आहे. फक्त चालून बंद करायचं. 1 2 3, फक्त 3 सेकंद आपल्याला फिरवायचं आहे. मिक्स करून घ्यायचे. साईडचं जे वर आलेलं आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे याच्यात चमच्याने. आता पुन्हा अशाच पद्धतीने 1 2 आणि 3 वाटून झाले पुरण आपले. छान असं बारीक पद्धतीने वाटून झाले. आता मी पूर्ण वाटून घेते. पुरण वाटून झाले. आता आपण पीठ पाहूया. पीठही छान मऊ झाले. आता हातावर तेल घ्यायचं आहे किंवा पिठावर टाकायचं आहे आणि पीठ पुन्हा एकदा हाताने रगडून मळून घ्यायचं आहे. 2 तास भिजल्यामुळे पीठ आपलं छान भिजलं गेले. अशा पद्धतीने आपलं पीठ छान झाले. तुम्हाला जर भिजवायला वेळ नसेल तर पीठ मळताना थोडंसं 1-2 पळी तेल टाकून पीठ कणकेपेक्षा थोडं पातळ मळून जर घेतले तरीही चालते. आता पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे, पेढ्यापेक्षा थोडा मोठा. आता आपण पोळी करून घेणार आहोत. आता आपण जो पिठाचा गोळा घेतला आहे त्याला अशा पद्धतीने गोल गोल फिरून घेतले. आता त्यामध्ये पुरणाचा छोटा गोळा घ्यायचा आहे, गोल करायचा आहे, त्यामध्ये टाकायचा आहे, साईडनं थोडंसं असं दाबायचं आहे व पूर्ण अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे. पिठामध्ये गोल असा पोलपटवर घेऊन जे आपले लाटणं आहे ते फक्त आपल्याला अंगठ्याच्या यामध्ये धरायचं आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने लाटू शकता, तुम्हाला जी पद्धती येते ती. आणि लाटणं फक्त फिरवत जायचं आहे. आपण जसं लाटणं फिरवल तशी आपली पोळी ही फिरत जाते व हळूहळू फिरवत जायचे. इथं पोळी लाटून झाली. मी आता ही गरम तव्यावर टाकली. गरम तव्यावर टाकल्या टाकल्या 2च मिनिटात आपल्याला त्यावर तूप टाकून घ्यायचे. तूप हे आपल्याला पोळीच्या साईडनं सोडायचे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. अशा पद्धतीने सोडायचे आणि 1-2 मिनिटात पोळी आपल्याला पलटी करायचे.
गॅस हा बारीक ठेवायचा आहे. छान अशी आपली पोळी मस्त अशी फुगली आहे. आता मी हिला काढून घेते. छान अशी फुगली आहे. पलटी करायचं आहे आणि त्यावर तूप सोडायचं आहे. तुम्ही हिला दुमडूनही भाजू शकता, पण मी हिला सरळच भाजणार आहे मंद गॅसवर. आपल्या पोळ्या तयार आहेत. छान अशा सुंदर मऊसूत पोळ्या तयार झाल्या. माझ्या टिप्सचा जर तुम्ही पोळ्या करताना वापर केला तर तुमच्या पोळ्या अतिशय सुंदर होतील. आता या पोळीवर मस्त अशी तुपाची धार आपल्याला सोडायची. माझी पुरणाची पोळी तुम्हाला आवडली असल्यास नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका व कमेंटमध्ये नक्की सांगा की माझ्या ह्या पोळ्या तुम्हाला कशा.